वळत पुढच्या बातमीकडे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा 50 कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा आहे. सुषमा अंधारेंना पुढच्या 48 तासात माफी मागण्यासाठी नोटीस पाठवण्यात आली आहे. माफी न मागण्यावर मात्र Sushma Andhare या ठाम आहेत. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी Sushma Andhare आणि जयश्री आगवणे यांच्या विरोधात 50 कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा दाखल केलाय. Sushma Andhare यांनी 48 तासांमध्ये माफी मागावी अशी नोटीस निंबाळकरांनी त्यांना पाठवली आहे. निंबाळकरांवर केलेल्या आरोपांच्या प्रकरणी हा दावा करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान केलेल्या कथित वक्तव्यांमुळे आपली बदनामी झाल्याचं निंबाळकर यांनी म्हटलंय आणि या प्रकरणामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा आरोप प्रत्यारोपांची एक नवीन फेरी सुरू होण्याची शक्यता आहे. निंबाळकर हे भारतीय जनता पक्षाचे नेते तर Sushma Andhare शिवसेना गटाच्या नेत्या आहेत. निंबाळकरांनी आता अब्रू नुकसानीचा दावा ठोकलाय. Sushma Andhare यांना 48 तासात माफी मागण्याची नोटीस देण्यात आली आहे. मात्र माफी न मागण्यावर Sushma Andhare या ठाम असल्याचं दिसत आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी 50 कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा केलाय. Sushma Andhare पुढच्या 48 तासात माफी मागण्यासाठी नोटीस पाठवली आहे.
करावी 48 तासामध्ये असं मी त्यांना कळवलेलं आहे. आता Sushma Andhare जो काही पहिल्यांदा आरोप केला की दादांनी 277 FIR दाखल केलेले आहेत, हे संपूर्णतः खोटं आहे. माझ्याकडे पुराव्यादाखल मी पत्र दाखवतो, जे उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण उपविभाग फलटण यांचं पत्र आहे, ज्याच्यामध्ये ते स्पष्टपणे म्हणतात की आपण दिलेल्या अर्जानुसार फलटण शहर पोलीस ठाणे व फलटण ग्रामीण पोलीस ठाणे येथे श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोणत्याही प्रकारचा ऊस मुकदम विरोधात अगर इतर तक्रार अथवा गुन्हा दाखल नाही. एक देखील गुन्हा रणजित दादांनी कुठल्याही ऊस मुकदमाविरुद्ध दाखल केलेला नसताना देखील Sushma Andhare यांनी खोटं आणि बेताल वक्तव्य केलेलं आहे की त्यांनी 277 गुन्हे फलटण पोलीस स्टेशनमध्ये ऊस मुकदमांविरुद्ध दाखल केलेले आहेत. एवढंच नव्हे तर ऊस मुकदमांना उचलून आणणे, किडनॅप करून त्यांना प्रचंड मारहाण करणे आणि त्यांना पुन्हा पोलिसांच्या ताब्यात देणं आणि पोलिसांकडून प्री अरेस्ट मेडिकल जे होतं त्या प्री अरेस्ट मेडिकलबद्दल अनफिट असताना देखील फिटचं सर्टिफिकेट घेण्यासाठी स्थानिक डॉक्टरांवर दबाव आणणं, ज्याच्यामध्ये पीडिता जिने सुसाईड केलं 2 दिवसापूर्वी तिचा देखील समावेश आहे, असं सुद्धा बेताल वक्तव्य केलेलं आहे. तर असं तुम्हाला सांगू इच्छितो की असं एकही प्रसंग कुठेही कधीही घडलेला नाही. गुन्हा दाखल झाल्यानंतर अटकपूर्व वैद्यकीय तपासणी.
दरम्यान यावर Sushma Andhare यावर काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूयात.
तर Sushma Andhare 48 तासात माफी मागण्याची नोटीस पाठवण्यात आली आहे. मात्र Sushma Andhare या आपल्या माफी न मागण्यावर ठाम आहेत.
डॉक्टर आत्महत्या प्रकरणामध्ये मी दुपारी पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मदतीसाठी अख्खी वकिलांची फौज उभी राहिली. त्यांनी मांडलेले मुद्दे, त्या प्रत्येक मुद्द्याचं बैजवार उत्तर मी निश्चितपणे उद्या देईन. तुर्तास एकच मुद्दा मी सांगितला पाहिजे की त्यांनी ज्या पद्धतीने एक पत्र दाखवलं पोलीस उपअधीक्षकांचं की अधीक्षकांचं, आणि त्या पत्रात ते सांगताहेत की त्यांच्यावर कुठलेही गुन्हे दाखल नाहीत. निंबाळकरजी, अहो एखाद्या पोराला साधं एखादं नॉन क्रिमिनल नॉन क्रिमिलियरचं एखादं सर्टिफिकेट आणायचं असेल, एक कॅरेक्टर सर्टिफिकेट जरी घ्यायचं असेल तर पोलीस स्टेशनला किती खेटे घालावे लागतात बरं? विचार करा. मी 1:30 वाजता पत्रकार परिषद घेतली आणि 5 वाजता तुमच्या हातामध्ये पोलीस उपअधीक्षकांनी दिलेलं पत्र आहे की निंबाळकरांवर कुठलेही गुन्हे दाखल नाहीत किंवा निंबाळकरांनी कुठलेही गुन्हे दाखल केलेले नाहीत. माझा आरोप तुम्हीच सिद्ध केलाय की पोलीस स्टेशन आणि अधिकारी कर्मचारी हे तुमच्या हाताखाली कसे वावरतात आणि तुम्ही कसं मॅन्युप्युलेशन करता. हे.